आदिवासींचे क्रांतीसूर्य पानदेव स्वर्गीय ए. टी. पवार यांच्या 87व्या जयंतीनिमित्त 1 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता दळवट येथील शक्तीस्थळावर सर्व स्तरातून आलेल्या साहेबांना व त्यांच्या विचारांना मानणाऱ्या चाहत्यांकडून विनम्र अभिवादन करण्यात आले. माजी आदिवासी विकास मंत्री स्वर्गीय ए. टी. पवार यांनी आदिवासी बांधवांमध्ये शिक्षणाची क्रांती घडावी म्हणून आश्रमशाळेचे जाळे विणले. आदिवासींच्या चौफेर विकासासाठी स्वतंत्र आदिवासी विकास मंत्रालयाची स्थापना करून नाशिकला आयुक्तालयाची स्थापना केली. आदिवासींच्या हस्तांतरित जमिनी परत मिळवून देत पाणी, रस्ते, शिक्षण, वीज, आरोग्याची विकासगंगा आदिवासींपर्यंत पोहोचवण्यासाठी संपूर्ण आयुष्य वेचले आहे. असे लोकनेते स्वर्गीय ए. टी. पवार यांना 87व्या जयंतीनिमित्त त्यांच्या मूळ गावी दळवट, तालुका कळवण येथील शक्तीस्थळावर कळवण व सुरगाणा तालुक्यातील विविध संस्था, संघटना, पक्ष, पदाधिकारी तसेच शासकीय व निमशासकीय अधिकारी, कर्मचारी, नागरिक, कार्यकर्ते, चाहते व मान्यवरांकडून विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी आमदार नितीन पवार यांच्या मातोश्री श्रीमती शकुंतलाताई पवार, आमदार नितीन पवार, नाशिक जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्रीताई पवार, युवा नेते ऋषिकेश पवार, कळवण नगरपालिकेचे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार, बाजार समिती सभापती धनंजय पवार, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे माजी संचालक नारायण नाना हिरे व अशोक पवार, शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष देविदास पवार, शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार, जिल्हा मजूर संघाचे चेअरमन रोहित पगार, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष राजेंद्र भामरे, काँग्रेसचे नेते महेंद्र हिरे, शरद गुंजाळ, अतुल पगार, जयेश पगार, हातगडचे राजू पाटील, रघुनाथ महाजन, विजय शिरसाट, मोतीराम पवार, कडू पाटील, माजी सभापती बळीराम देवरे, मधुकर जाधव, उद्योजक गोरख बोरसे, संदीप पगार, लक्ष्मण पवार, गोकुळ गावित, एकनाथ जगताप, अमित देवरे, प्रवीण गांगुर्डे, हेमंत भोये, अशोक पवार, वसंत गावित, मंदाकिनी भोये, मीना भोये, देवका ठाकरे, सुवर्णा दळवी, कमल पवार, भारती बागुल, सुनीता भोये, कुणाल जगताप, पायल जगताप, मनोहर भोये, अनिल घोडेस्वार आदींसह मोठ्या संख्येने समाज बांधव व समर्थक उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी बाजीराव नाना खैरनार, नाशिक सहप्रतिनिधी शाहू चव्हाण, कळवण.